सह्याद्री न्यूज सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल जळगाव शहरात स्पा सेंटरच्या नावाखाली वेशा व्यवसाय पोलिसांचा छापा चार महिलांची सुटका स्पा सेंटरच्या बोर्डवर भारत सरकारच्या मान्यतेनं असा उल्लेख असल्यानं व्यक्त केलं जातं आहे आश्चर्य जळगाव शहरातील पिंपराळा रस्त्यावरील एका मॉलमध्ये थ्री डे स्पा सेंटरमध्ये स्पाच्या नावाखाली सुरू असलेल्या वेशा व्यवसायाचा पोलिसांनी पर्दाफाश आहे डमी ग्राहक पाठवून करण्यात आलेल्या कारवाईत चार पीडित महिलांची सुटका करण्यात आली स्पा सेंटरचा व्यवस्थापक राजू जाट याला अटक झाली असून मालक व व्यवस्थापकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे विशेष म्हणजे या स्पा सेंटरच्या बोर्डवर भारत सरकारच्या मान्यतेनं असा उल्लेख असल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे संबंधित आरोपी व पीडित महिला हे परप्रांतीय असल्याचंही स्पष्ट झालंय पोलिसांच्या या कारवाईला शहरात एकच खळबळ उडाली उडालीये जलगाव शहर पोलिस स्टेशनच्या हद्दीमध्ये गोविंद बस ऑटो स्टँड जवळ एक स्पा सेंटर आहे त्याचं नाव आहे थ्री डे स्पा या स्पा सेंटरमध्ये मसाजचा नावाखाली वेश्यवृत्ती होत आहे असं गोपनीय माहिती प्राप्त झाल्या होत्या गोपनीय माहिती गोपनी आधारित एक फंटर आम्ही कालच्या दिवशी पाठवण्यात आलं आणि पंटरनी पूर्ण व्हेरीफाय झाल्यानंतर तिथं पोलिसांना इशारा दिला आणि पोलिस एल सी बीचा स्टाफ तिथं पोचलेला आहे आणि त्याच्यावरती जे मॅनेजर चालवणाऱ्या होत्या ते मॅनेजरचं नाव होत्या राजपाल चंदमारीड धानी जे हरियाणाचं आहे ह्यांना आणि त्याच्यासोबत जे रो, रोज रोज चालवणारे राजू जाट हा दोघांना आम्ही आरोपी बनवण्यात आलेला आहे आणि चार महिला होता ते वेशवृत्तीवर लावलं होतं जे विक्टीम आहे ते विक्टीमं रेस्क्यू केलं आणि इथं महिला सुधारगृहात ठेवण्यात आलेला आहे आणि आजच्या रोजी दोन्हीपैकी एक आरोपी अटक आहे आणि एक आरोपी फरारी आहे आजच्या रोजी आम्ही कोर्टात प्रोड्यूस करणार आहे सर ज्या पीडित महिला आहेत त्या सर्व परबी आहेत सर्व आरोपी आरोपी राजस्थान हरियाणाचा आहे आणि पीडित महिला देखील म्हणजे परप्रांतीच आहे अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूज लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद